नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Expert Nutan ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक खूप संवेदनशील विषय घेऊन हा व्हिडिओ बनवत आहे, कारण मी काल अशीच देवळात गेले होते, तर तिथे दोन तीन छोटे मुलं, बायका असे बरेच जण बोलत होते. त्याच्यात एक बाई म्हणाली, मला ना खूप दिवस झाले झोपच येत नाही. तर मला असं वाटलं की हा झोप न येण्याचा खूपच आजकाल विषय झाला आहे. विषय झाला म्हणजे डिप ह्याचं कारण आहे की डिप्रेशन. डिप्रेशनमुळेच माणसाला झोप लागत नाही. नैराश्य, ओव्हर थिंकिंग, जास्त विचार करणे, हे जे काही आहे ना, आपल्या डोक्यात बऱ्याच काही गोष्टी असतात आणि आपण ते घेऊनच झोपत असतो, त्याच्यामुळे आपल्याला त्या झोप येत नाही. लहान मुलांपासून मोठ्या माणसापर्यंत, वृद्धापर्यंत सगळ्यांनाच काळजीपोटी हे कारण नैराश्याचं, ओव्हर थिंकिंग, डिप्रेशन, नैराश्य ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही नक्की न स्किप करता हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला तो पूर्ण व्हिडिओमध्ये मी काय म्हटलं आहे ते तुम्हाला समजेल. तुम्ही स्किप केलं तर जे महत्त्वाचं असेल ते पण राहून जातं, म्हणून स्किप न करता एक पाच सहा मिनटाचा व्हिडिओ आहे, तर पाच मिनटं तर आपण काढूच शकतो. पाच मिनटं न स्किप करता शांतपणाने हा एका आजीने आपले कळकळीचे बोल बोलून दाखवलेले आहे, ते तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला तसं वागता आलं, तसं करता आलं तर माझ्यासाठी खूप छान गोष्ट आहे की आपण सांगितलेल्या गोष्टी कमेंट करून काही लोकं सांगतील की तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे. तर तेवढंच आपल्याला मोटिवेट व्हायला होतं. ह्या वयात दुसरा विरंगुळा नाही. मी तर आपल्या टाईमपाससाठी हा चॅनल चालू केला आहे आणि मला जेवढे अनुभव आहेत की मला जे काही तुम्हाला देता येईल ते मी देण्याचा प्रयत्न कर करत आहे. तर चला ह्या व्हिडिओला जास्त मोठा न करता आपण मेन मुद्द्यावरती येऊया की झोप न येणे, ओव्हर थिंकिंग करणे, डिप्रेशनमध्ये जाणे, नैराश्य येणे हे का होतं? तर हल्ली बघा, आपण पूर्वी म्हणायचो की मोठ्या माणसालाच असं होतं, पण आता तसं नाही आहे. आता लहान मुलांनाही आपण विचारलं ना तर काय, मला खूप डिप्रेशन आहे, मला खूप विचार आहेत, मला खूप कामं आहेत, असं तसं तो त्याचं बॅक ऑफ the mind सगळं चालूच असतं. आता आपण विचारलं ना त्याला की अरे काय तुला काय डिप्रेशन आहे, तुझं वय काय, तू बोलतो काय, असं जर आपण म्हटलं ना त्याला, तुला काय कळतं, मला किती विचार आहेत, मला किती अभ्यास आहे, मग परीक्षा आली आहे त्याचा अभ्यास असतो, मग तो झाला नाही का ते घेऊनच मुलं झोपतात.
की क्लासमध्ये उद्या माझा तो अभ्यास पूर्ण झालेला नाही, उद्या क्लासमध्ये पेपर आहे, पेपर जर नीट लिहिला नाही तर आईवडील काय म्हणतील, आपल्याला दम मिळेल का, मार मिळेल का, बोलणं मिळेल का, टॉर्चर होईल का, आईवडील काय म्हणतील, क्लासमधली मुलं काय म्हणतील, असा बऱ्याचशा गोष्टी मुलं विचार करत असतात. काही वेळेला मुली फार डिप्रेशनमध्ये जातात. तर ते आईवडिलांनी एकदम जवळ घेऊन प्रेमाने मुलीला विचारावं की बाई तुला काय त्रास आहे का, कोणी तुला काय हॅरेसमेंट करतं आहे का, तुला अभ्यासाचा फार जोर होतो आहे का, कामावर कुठे जात असेल तर तुला तिथे टॉर्चर होतं आहे का. ह्या सगळ्या गोष्टी आईवडिलांचासुद्धा रोल आहे त्याच्यामध्ये, हो की नाही, असं मला वाटतं. असं एक मला वाटतं की प्रत्येक आईवडिलांनी मुल मुलांना, मग मुलगी असो किंवा मुलगा असो, त्याला विचारायला पाहिजे. कामावरून आले किंवा शाळेतून आले किंवा कॉलेजमधून आलं तर मुलांना विचारायला हवं की बाबा आजचा दिवस कसा गेला, आज काय काय केलं, कुठल्या कुठल्या मैत्रिणी भेटल्या का, आज टीचर काय बोलली, किंवा कामावर गेलं असेल तर आजचा दिवस कसा गेला, काय बर्डन नव्हतं ना, बॉस काय म्हणाले, ट्रेन वेळेवर होती का, वेळेवर जेवलास का, ह्या सगळ्या गोष्टी आईवडिलांचासुद्धा त्याच्यामध्ये रोल आहे असं मला वाटतं. आणि जी मुलं कधीकधी नोकरी माझी जाईल का ह्या विचारानेच टेन्शनमध्ये असतात. कधीकधी पन्नास टक्के जाणारी असते, कधीकधी सत्तर टक्के जाणारी असते, पण त्यांना असं वाटतं की उद्याच जाणार आहे आपली, आणि ते एवढं डिप्रेशनमध्ये जातात. तर त्यांचंही बरोबरच आहे. कारण आता मुलं काय करतात, नोकरीला लागले की घर घेतात, मग त्या घराचे हप्ते असतात. आईवडिलांची जबाबदारी असली तर आईवडिलांना बघायचं असतं. काही आईवडिलांना आजार असतील तर ते आईवडिलांसाठी औषध पाणी ह्याचाही हल्ली खूप खर्च आहे. तर हे सगळं डिप्रेशन मुलांनासुद्धा असतंच, हो ना. तर आणि आईवडिलांनाही असतं की बाबा उद्या माझ्या मुलाने बघितलं नाही तर आपल्याला काय, उद्या मुलाचं लग्न झालं तर आपलं काय. आताही व्याजदर माणसाचे कमी झालेले आहे, तर महिना काढायची परिस्थिती माणसाची ढासळू शकते. ह्या सगळ्या गोष्टीची डिप्रेशनची कारणं भरपूर आहेत. ते एका कारणावर थांबत नाही डिप्रेशन, अनेक गोष्टीचं डिप्रेशन असतं. तर मुलांना अभ्यासाचं असतं, क्लासचं असतं, शाळेचं असतं, कोण नोकरी करणारा असेल तर तिकडचं त्याला असतं. नोकरी ज आजकाल नोकरीचा बेभरोसे झालेले आहेत. नोकरी कॉर्पोरेटमध्ये आज आहे तर चार महिन्यांनी असते का वर्षांनी नसते, तर आपण तो लोन घेऊन बसलो आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा हप्त्याचे फार मोठे टेन्शन आहे. त्याच्यात एखाद्या मुलाचं लग्न होत नसेल किंवा मुलीचं लग्न होत नसेल तर ते टेन्शन आहे. नोकरी गेली तर माझं लग्न होईल का, माझं लग्न जुळेल का, आणि बायको लग्न झालेलं असलं तर बायको ह्या परिस्थितीत माझ्याबरोबर राहील का, मुलांना एवढ्या मोठ्याला शाळेत घातलं आहे, त्यांच्या फिया मला भरणं जमेल का, दुसरी नोकरी मला लगेच मिळेल का. बापरे, अनेक प्रश्न मुलांना आणि मुलींना हे सगळं भेडसावत असतात. तर त्याच्यामुळे आजकाल नैराश्य खूप जास्त येतं. आणि काही जरी थोडंसं दवाखान्यात जायचं झालं तर आता गुगल मास्टर आहे. त्या गुगल मास्टरमुळे फारच गोंधळ झालेला आहे. कारण गुगल सगळ्या गोष्टी सांगत असतो की ह्या आजारावर हे घ्या, किंवा सर्च केलं की डॉक्टर ह्या एरियात कुठला चांगला आहे वगैरे वगैरे, तर ते गुगल पटकन आपल्याला सांगतं ह्या एरियात असं आहे, ह्या एरियात तसं आहे, हे गोळी घेतली तर अमकं, ते गोळी घेतली तर तमकं. आता काय झालं आहे, प्रत्येक घरातला माणूसच डॉक्टर झाला आहे. ही परिस्थिती झाली आहे. आपल्या वेळेला तसं नव्हतं, आमच्या वेळेला तसं नव्हतं. एखादा डॉक्टरवर विश्वास टाकला तर तो मनापासून तो देईल ते औषध आपण घ्यायचं गुमान, दोन तीन दिवसात बरं वाटेल असं म्हटलं की ते दोन तीन दिवसात बरंच वाटायचं. आपण त्याला प्रश्न विचारत नव्हतो की डॉक्टर ही गोळी कुठली आहे किंवा ह्याच्यावर काय आहे, ह्याच्याने अमकं होईल का, ह्याच्याने काय होणार, ॲलर्जी होईल का, हे ओव्हरडोस होईल का, असं आपण काही विचारत नव्हतो. आता डॉक्टर झाला आहे प्रत्येक घरातला माणूस. आणि आपल्यासारख्या मोठ्या माणसाने अनुभवाचं काही सांगितलं त्यांना तर हल्लीच्या मुलांना पटत नाही की बाबा असं कर किंवा तसं कर, तर ते मुलांना न पटण्यासारख्या गोष्टी आहेत. तर जमान्याप्रमाणे सगळं बदललं आहे. आता खूपच डिप्रेशन आलं आहे. सगळं जीवन हे धावपळीचं झालं आहे. प्रत्येक माणूस लहानापर्यंत म्हाताऱ्यापर्यंत सगळ्या माणसाला संघर्ष हा करावाच लागत आहे. तो डिप्रेशनशिवाय असूच शकत नाही. पण त्याचा तोडगा म्हणून हा एक उपाय आहे की तुम्ही मन शांत ठेवायचा प्रयत्न करा, अनुलोम विलोम करा करा प्राणायाम करा, थोडासा व्यायाम करा आणि छान गाणी आता मोबाईलवर मस्त मस्त लागतात, ते आपल्याला जे आवडेल, देवाचं म्हणा किंवा जुनी गाणी म्हणा किंवा एखादं म्युझिक म्हणा, हे ऐकता ऐकता तुम्ही हे अर्धा तास ऐका आधी आणि मग तुम्ही बेडवर झोपायला जा. तुम्ही काय करता, हे सगळं काय वादावाद झालं असेल जेवणावरून, ह्याच्यावरून, त्याच्यावरून, काय बायकोबरोबर झालं असेल, आईबरोबर झालं असेल, मुलांबरोबर झालं असेल किंवा मुलाचं आईबरोबर काहीतरी झालं असेल, असं काहीतरी ते करून माणूस लगेचच जातो आणि बेडवर झोपायला जातो. तर तुम्हाला झोप येणं शक्य नाही, झोप येऊ शकत नाही. कारण आपलं ते डोक्यात फिरत असतं, सारखं सारखं आपल्या डोक्यात फिरत असतं की बाबा असं झालं तसं झालं. मग ते खूप वेळ आपल्या फिरतं राहत, बॅक ऑफ the mind राहतंच सगळं आणि म्हणून आपल्याला झोप येत नाही. तर एक काम करा बाळांनो, तुम्ही झोपायच्या आधी एक नसेल तुम्हाला गाणं ऐकायचं, गाणं आवडत नसेल तुम्हाला, व्यायाम आवडत नसेल तुम्हाला, तर तुम्ही छान घराच्या समोर जागा असेल किंवा घरात जागा असेल, टेरेसवर जागा असेल, कुठेही तुम्ही एक पंधरा वीस मिनटं मस्तपैकी छान कुठलेच विचार सगळे डोक्यातून काढून मस्त फेऱ्या मारा किंवा एखादं छान म्युझिक ऐका ऐकता ऐकता फेऱ्या मारा. आणि किंवा झोपेत आपण झोपायला गेल्यावर तिथे तुम्ही छान मोबाईलवर गाणं लावा एक अर्ध्या तासात, जे तुम्हाला आवडत असेल ते. तसं तुम्ही एक पंधरा वीस दिवस करून बघा आणि शांत चित्ताने मला झोप आलेली आहे आणि मी आता झोपलेलो आहे, मला झोप आलेली आहे आणि मी हे मी आता झोपलेलो, असं तुम्ही म्हणत म्हणत झोपा. बघा तुम्हाला छान झोप येईल. पहिल्या दिवशी तुम्हाला ते नाही जमणार, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नक्की जमेल. तर एका आजीने हा उपाय सांगितलेला आहे की डिप्रेशन सगळ्यांनाच आहे बाळांनो, तो डिप्रेशन घेऊन जगण्यापेक्षा ते आपल्याकडून कसं कमी होईल ह्याचा विचार करून जर तुम्ही तसा त्या विचाराची सांगता घालून कुठे आपल्याला बरोबर वाटेल, थोडंसं देवळात जाऊन बरं वाटेल का आपल्याला, किंवा एखाद्या गार्डनमध्ये जाऊन बसल्यावरती आपल्याला बरं वाटेल का, कुठे म्हणजे जे आपल्याला पंधरा वीस मिनटासाठी जे काही गोष्टी आपल्याला करता येतील त्या आपण कराव्या आणि तसं वागायचा प्रयत्न करावा. हा व्हिडिओ मी माझ्या पद्धतीने बनवला आहे, जमला आहे का? तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन जे माझ्या चॅनलवर आहेत त्यांनी नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करून एक सबस्क्राईब करा, जेणेकरून मी दुस दुसरा नवीन व्हिडिओ बनवेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि हा माझ्या आ आजीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तत्पूर्वी आता इथेच थांबते. Thank you so much.